नमस्कार, Nav Pravah वृत्त न्यूज या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. इथे तुम्हाला मिळेल ताज्या घडामोडीचे अचूक आणि विश्वासार्ह विश्लेषण. राजकीय, सामाजिक आणि महत्त्वाच्या विषयावरील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या सोबत राहा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
सुस्वागतम, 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 सुस्वागतम. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
नमस्कार, मी Pragya Nikale. RepublicanPartyOfIndia Secular Vasind शहर व वासिंद विभाग यांच्या वतीने महाराष्ट्र राज्य सरचिटणीस व भिवंडी वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट किरण चन्ने साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळावेगळा व समाजोपयोगी कार्यक्रम राबविण्यात आला. हा कार्यक्रम 17 ऑगस्ट रोजी वासिंद पूर्व येथील आनंदी क्लिनिक, हनुमान कॉलनी येथे आयोजित करण्यात आला होता. साहेबांचा वाढदिवस 19 ऑगस्ट रोजी असून त्यानिमित्ताने वासिंद शहर व वासिंद विभाग यांच्या पुढाकाराने भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात माननीय ॲडव्होकेट किरण चन्ने साहेबांनी अत्यंत मंगलमय पद्धतीने केले. सर्वप्रथम त्यांनी वासिंद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जाऊन पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर त्यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. यानंतर साहेबांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. वाढदिवसाचा जल्लोष आणि समाजसेवेचा संगम पाहून सर्व मान्यवर व कार्यकर्त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच साहेबांनी आपले मनोगत व्यक्त केले व सर्व टीमचे विशेष कौतुक केले. या रक्तदान शिबिरला वासिंद परिसरातील नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
अनेक रक्तदात्यांनी आपले रक्तदान करून प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिले की रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हेच सर्वोत्तम दान. विशेष कार्यक्रमाला अनेक राजकीय मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. यामध्ये विशेष ठाणे जिल्हा अध्यक्ष रवी चंदणे साहेब, सरचिटणीस ठाणे जिल्हा ॲडव्होकेट सुजित जाधव, भिवंडी तालुका युवा अध्यक्ष अजिंक्य गायकवाड, भिवंडी तालुका कार्याध्यक्ष सोनवणे साहेब, ठाणे जिल्हा पदाधिकारी आकाश साळुंके, भिवंडी अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष सलीमभाई सिद्दीकी, अध्यक्ष शहापूर तालुका आदिवासी संघटना प्रकाश कांबळे, रामभाऊ घोडेश्वर गुरुजी, अध्यक्ष श्रावस्ती बुद्धविहार वासिंद, विलास पाटील, चेअरमॅन खातिवली वासिंद सोसायटी, राजेश निकम, अध्यक्ष फुले आंबेडकर पटपेढी, आरती भोईर, कल्याण कसारा रेल्वे संघटना, बाळू तळवळकर, अध्यक्ष हनुमान कॉलनी, सिद्धार्थ साळवे, पदाधिकारी BSP, Sachin Jadhav, पदाधिकारी RPI, Ganesh Ahire, अभिनेते कलाकार, राहुल दिवेकर, इन्व्हेट मॅनेजमेंट, प्रकाश वाघमारे, पदाधिकारी BJP, Ravindra Bhoir, सामाजिक कार्यकर्ते, गणेश गायकवाड, सचिव symbol of knowledge education society, Parvati Gaikwad, anganwadi सेविका, सामाजिक कार्यकर्त्या, संजीवनी कोचुरे, माजी पंचायत समिती सदस्य, पगारेताई, सदस्य ग्रामपंचायत वासिंद, डॉक्टर गायत्री शिंदे, सामाजिक कार्यकर्त्या, रागिनी केदारे, सामाजिक कार्यकर्त्या आदी मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिरासाठी plaza blood bank centre Dombivli यांचे विशेष कार्य लाभले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी गुरुनाथ गायकवाड सर, संघटक महाराष्ट्र प्रदेश, प्रवीण केदारे, ठाणे जिल्हा सहसचिव, फिरोजभाई शेख, शहापूर तालुका अध्यक्ष, SF D'Souza, उपाध्यक्ष शहापूर तालुका, आशा जोसेफ डिसोजा, महिला आघाडी, संदीप निकाळे, वासिंद विभागीय अध्यक्ष, नरेंद्र कोचुरे, वासिंद शहर अध्यक्ष, नाना गोसावी, संघटक शहापूर तालुका, डॉक्टर शुभम शिंदे, उपाध्यक्ष वासिंद शहर, डॉक्टर अमित पटेल, संघटक वासिंद शहर, विनोद मोकळ, उपाध्यक्ष वासिंद विभाग, ॲडव्होकेट विजय लोंढे, सरचिटणीस वासिंद विभाग, महेश भालेराव, कोषाध्यक्ष वासिंद शहर, चंद्रमणी मोरे, सहसचिव शहापूर तालुका, सागर साबळे, वासिंद शहर पदाधिकारी रिक्षा संघटना, राकेश जाधव, वासिंद विभागीय संघटक आदी पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. अशा प्रकारे ॲडव्होकेट किरण चन्ने साहेबांचा वाढदिवस समाज उपयोगी कार्यातून साजरा करण्यात आला आणि या उपक्रमामुळे वासिंद परिसरात रक्तदानाचे महत्त्व अधोरेखित झाले.
जिल्हाध्यक्षांचा सन्मान ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीणजी केदारे यांच्या हस्ते हा सन्मान होतो आहे. सुदर्शनजी जाधव, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अभिनंदन करूया. आतापर्यंत माझ्या माहिती आमचे ॲडव्होकेट विजयजी लोंढे आयोजनामध्ये या हॉस्पिटलचे मालक आणि Republican Party of India secular मधील चळवळीचे उपाध्यक्ष डॉक्टर शुभम शिंदे या सगळ्यांचं डॉक्टर सगळ्याच पक्षाचे मंडळी आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होते. या ठिकाणी वाशिंद आणि शहापूर तालुक्यामध्ये कोणत्याही पद्धतीनं पक्ष हा सन्मान राष्ट्रीय लेवलला आपले विद्यार्थी येणं एवढी सोपी गोष्ट नसते. वाशिम विभागाचे अध्यक्ष निकाळेजी हा आमच्या तालुका अध्यक्षाचा सन्मान करतात.
संधी आम्हाला या ठिकाणी मिळाली त्याबद्दल सर्व
Happy birthday.
Happy birthday Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Thank you, thank you, thank you. आणि वासिंद पूर्व विभागामध्ये त्यांचा आज हा वाढदिवस साजरा होतोय. खरोखर वासिंद सर्वच आलेले मान्यवर सहकारी यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. ग्रामपंचायत सदस्य आदरणीय सपना पगार मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच अंगणवाडी सेविका.
शहापूर तालुका वासिंद शहर आणि वासिंद विभागाच्या वतीनं वाढदिवस आम्ही एका वेगळ्या उपक्रमातून ब्लड डोनेशन कॅम्प हा कोणत्याही एका पक्षाच्या संदर्भात नाही, तर समाजोपयोगी, समाज हिताच्या दृष्टीने आणि आम्हाला जी साथ दिली ती प्लाझा ब्लड बँक डोंबिवली. शुभेच्छा द्याव्या. साहेब, आपल्याला विनंती आहे.
माझा वाढदिवस हा 19 तारखेला असतो, परंतु शहापूर तालुक्यानं तो आजच्या दिवशी एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्याचं ठरवलं आणि तो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होतो आहे. विशेष करून हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं व्हावा म्हणून ज्या काही मंडळींना पुढाकार घेतला त्यामध्ये माननीय सोमनाथजी गायकवाड सर, महाराष्ट्र प्रदेशचे संघटक, आमचे अत्यंत पूर्वीपासूनचे सहकारी प्रवीणजी केदारे, ठाणे जिल्हा सहसचिव, जोसेफ डिसोजा साहेब, सरचिटणीस शहापूर तालुका, संदीप निकाळे, वाशिम विभागाध्यक्ष आणि ज्यांचा यामध्ये पुढाकार राहिला असे नरेंद्र कोचुरे सर, वाशिम शहर अध्यक्ष, डॉक्टर शुभम शिंदे, ॲडव्होकेट विजयजी लोंढे, महेश भालेराव, चंद्रबली मोरे, आशा डिसोजा, सागर साबळे, नाना गोसावी, ज्या दोन आमच्या मुलींचा या ठिकाणी सत्कार झाला ती लावण्या सातपुते आणि अंकिता बेडवी, त्याचबरोबर उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वांचीच काही नावं घेत नाही. खरं तर ज्या पद्धतीनं तुम्ही माझा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं वाढदिवस साजरा केलेला आहे, हा माझ्या जीवनामध्ये सदोदित स्मृतीत राहील असा हा वाढदिवस आहे.
आपण जे माझ्याप्रती प्रेम दाखवलेलं आहे ते देखील माझ्या स्मरणात राहील. फुले आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना RPIचे सेक्युलरचे संस्थापक माननीय श्यामदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी दशेपासून काम करतोय. अत्यंत त्यागी, संयमी, अभ्यासू आणि निष्ठावान आणि फुले आंबेडकरी चळवळीशी प्रामाणिक असं नेतृत्व श्यामदादांच्या रूपाने आपल्याला या जिल्ह्याला लाभलेलं आहे. अनेक तरुण जोडले जात आहेत. वेगवेगळ्या स्तरावर आपण सर्वच वंचित घटकांना बघितलं, आगरी असेल, साळी असेल, कोळी असेल, माळी असेल, तेली असेल, कुणबी असेल, आमच्या अल्पसंख्याक ख्रिश्चन भाऊ असतील, मुस्लिम भाऊ असतील, आदिवासी भाऊ असतील, या सर्वांनाच घेऊन एक बाबासाहेबांना अपेक्षित असणारी पुरोगामी चळवळ आपण पुढे नेण्याचं काम करतोय. मला आशा आहे की या ठाणे जिल्ह्यामध्ये फुले आंबेडकरी चळवळीचं फार मोठं केंद्र आहे. अनेकांच्या त्यागातून, अनेकांच्या संघर्षातून आपण सन्मानानं सगळेजण जगतात. सद्यस्थितीमध्ये, सध्याच्या काळामध्ये सर्व स्तरावर चळवळींना नेस्तनाबूत करण्याचं कटकारस्थान या देशातील धर्मांध शिंपे असणारे पक्ष, संघटना करताना दिसतात. वेगवेगळ्या पद्धतीचे कायदे आणून तिथल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, आदिवासींना, अल्पसंख्याकांना, दलितांना, कष्ट करणाऱ्या प्रत्येक जातीतील माणसाला उद्ध्वस्त करण्याची धोरणं शासन राबवत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित करण्याची धोरणं राबवली जात आहेत. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम या महाराष्ट्रात आणि देशात सुरू आहे. मला आशा आहे बाबासाहेबांना, फुलेंना, शाहूंना, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारी चळवळ पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये उभं करण्यासाठी जे जे बाबासाहेबांचं नाव घेतात, जे जे जय भीम म्हणतात आणि जे मात्र सौदेबाजी करत नाही, बाबासाहेब म्हणून बाबासाहेबांचा जय जयकार करून जे कोणी आपलं मतदान विकत नाही, जे धर्मांध आणि जातीवादी शक्तींना अंकित होत नाही, असे सर्वजण आपण एकत्र मिळून या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांना, फुल्यांना, शाहूंना, छत्रपती शिवाजी महाराजांना आणि आमच्या संतांना जे समतेचं राज्य हवं होतं, जे 18 पगड जातीचं राज्य हवं होतं, जे रयतेचं राज्य हवं होतं, ते प्रस्थापित करण्यासाठी आपण सगळेजण RPI सेक्युलरच्या लढ्यामध्ये शेवटपर्यंत सहभागी राहाल, मला साथ द्याल, दादांना साथ द्याल आणि आपल्या सगळ्यांच्या एकजुटीनं पुन्हा आपण आपल्या बाबासाहेबांना, राज्यघटनेला आणि लोकशाहीला अभिप्रेत असणारी व्यवस्था या देशामध्ये प्रस्थापित करण्यासाठी संघर्ष करत राहू. आम्ही लढू आंबेडकरवादी म्हणून, आम्ही मरू आंबेडकरवादी म्हणून. आम्ही कधी कदापि कुठल्या धर्मांध शक्तीचे गुलाम होणार नाही, ही आपण मला वाटते शपथ घेतली पाहिजे आणि ती शपथ आम्ही घेऊन जगत आहोत. अनेक संकट येत आहेत, अनेक हल्ले होत आहेत, परंतु आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्याने, सहकार्याने हे हल्ले परतावून लावण्याची ताकद या चळवळीनं आम्हाला दिलेली आहे. शेवटच्या श्वासापर्यंत बाबासाहेबांना अपेक्षित असणारी ही चळवळ गतिमान करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू असं मी आपल्याला आश्वासित करतो. आपण सर्वांनी, विशेष करून डॉक्टरांचे सर्व, त्यांची सर्व टीम, या परिसरातील सर्वच कार्यकर्ते यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीने माझा वाढदिवस साजरा केला. आमच्या अनेक महिला भगिनींनी प्रेमपूर्वक अशी माझी आरती केली. त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वजण मिळून हे पुन्हा एकदा ही धर्मांधतेच्या विरुद्ध, जातीयतेच्या विरोधाची, भ्रष्टाचाराच्या विरोधातली आणि आपल्याला सर्वांना घेऊन जाणारी आणि बहुजन हिताय बहुजन सुखायचा मंत्र देणारी चळवळ गतिमान करण्यासाठी सर्वजण एकत्र राहूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपले पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय हिंद.
आमचं आम्ही आरतीताई भोईर रेल्वे असोसिएशन संघटनेच्या पदाधिकारी आहेत, त्यांच्या या ठिकाणी सन्मान होतोय डिसोजा मॅडम यांच्या हस्ते. हे सगळे साहेब आहे आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरचे सगळे सन्माननीय पदाधिकारी आणि यांनी स्वतः ब्लड डोनेशनला पहिल्यांदा सुरुवात केली. हा या ठिकाणचा पायंडा त्यांनी लावून दिला, हे सगळ्यात महत्वाचं आहे, म्हणून आपल्या हस्ते हा सन्मान होतोय. Thank you.
त्यासाठी मी स्टेपवरती सगळ्यांना उभं राहिलो.
अशाच महत्त्वाच्या अपडेटीसाठी आमचा Nav Pravah वृत्त न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आम्हाला फॉलो करा.